नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
नमस्कार, Tejwarta न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या पसंतीच्या जोरावरच तेजवार्ताने आज तेरा हजारात सबस्क्रायबरचा टप्पा ओलांडला आहे व कमेंटच्या बाबतीत बोलायचं म्हटल्यास लाखोंच्या घरात कमेंट्स. अजूनही आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व हो, बेल आयकॉनचं बटन दाबण्यास विसरू नका.
अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील कोपरे मध्यम प्रकल्प शासनाने रद्द केला आहे. शासनाने संपादित केलेल्या जमिनीतून अवैध मुरुम उपसा सुरू आहे असे कोपरे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तर मुरुम उपसा करणारे हनुमान टाकळी ग्रामस्थांचे म्हणणे आहे की आम्ही महसूल विभागाच्या अधिकाऱ्याकडे रॉयल्टी भरली आहे. यामुळे दोन गावातील ग्रामस्थांमध्ये तीव्र संघर्ष निर्माण झाला असून मुरुम वाहतुकीमुळे दोन्ही गावात लुटुपुटूची लढाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाथर्डी तहसील कार्यालयातील सावळ्या गोंधळामुळे दोन्ही गावात प्रचंड तणाव निर्माण झाला आहे. पाथर्डी तहसील पाथर्डी तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार नेवसे साहेब यांना घटनास्थळावर बोल बोलवण्यात आले होते, परंतु ते न आल्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पाथर्डीचे तहसीलदार नामदेवराव पाटील साहेब नामदेवराव पाटील साहेब यांनी या प्रकरणात लक्ष घालून वादग्रस्त जागेवरच्या अवैध मुरुम वाहतुकीस बंदी घालावी अशी कोपरे ग्रामस्थांची मागणी आहे. अवैध मुरुम उपसा न थांबल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा कोपरे ग्रामस्थांनी दिला आहे. कोपरे ग्रामस्थांच्या वतीने राहुल आव्हाड, प्रवीण खंबायत, सुनील आव्हाड, जनार्दन ससाने, तुकाराम ढाकणे, निलेश आव्हाड, उमेश आव्हाड, अंकुश आव्हाड, माजी सरपंच रमेश आव्हाड यांनी या प्रकरणात महसूल खात्याचे लक्ष वेधले आहे. प्रतिनिधी सुनील नजन, अहमदनगर.
आणि हा वेळोवेळी प्रशासनाला आम्ही सांगून सुद्धा आम्हाला ते मुरुम भरायला जर आले ते आम्हाला सांगतात आम्ही दहा ब्राची रॉयल्टी फाडलेली आहे. दहा ब्राची रॉयल्टी असून ती शंभर शंभर दीडशे दीडशे ब्रास रॉयल्टी उचलतात तिथून आणि आम्हाला प्रत्येक वेळेस सांगतात बुवा आम्ही रॉयल्टी फाडलेली आहे. आणि ही अशी चुकीच्या मार्गाने हे काम करत आहेत आणि आमच्या गावाला कोणत्याही प्रकारचा मुरुम यांनी ठेवलेला नाही. इथं एक एक दहा दहा वीस वीस फूट खड्डे केलेले आहेत तिथं. आणि हे जर नाही जर बंद केलं तर आम्ही सर्व ग्रामस्थ, आमचे युवक कार्यकर्ते सगळे या कोणत्याही संघर्ष करण्यास आमची संपूर्ण तयारी आहे गावची. याची प्रशासनाने दखल घ्यावी.
नमस्कार, मी राहुल सुभाष आव्हाड, राहणार कोपरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर या गावातील रहिवासी असून इथं आमच्या कोपरे गावामध्ये अवैधरित्या मुरुम उत्खनन करत शेजारचे आसपासचे जे गावातील ट्रॅक्टर जे सी बीवाले आहेत ते इथला मुरुम उचलून दुसऱ्या गावात नेऊन त्यांचे जे काही काम असेल ते करतात आणि आमच्या गावासाठी जो मुरुम आहे तो आमच्या गावासाठी भरून देत नाहीत. आणि आम्ही जर त्यांना आडवं गेलो तर आम्हाला मनगटशाही करून जीवे मारण्याची सुद्धा धमकी देतात. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला हे सांगितलेलं आहे, पण प्रशासन सुद्धा त्यांच्या पाठीशी घालत आहे. त्यामुळे हे का जर हा मुरुम जर लवकरात लवकर उत्खनन करण्याचं बंद जर नाही झालं तर आम्ही कोणत्याही प्रकारचा संघर्ष करण्यास आमची पूर्ण युवकांची तयारी असून आम्ही हा मुरुम भरून देणार नाही, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
माझं नाव उमेश वसंत आव्हाड, मी कोपरे येथील रहिवासी आहे. अ, तरी याच्यासाठी हा- हे केलेलं आहे की बुवा इथं एक मुरुम उपसा होत आहे आमच्या कोपरे शिवारात. तशी पाहिले जमीन तर ही म- अ, महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, पण आमचा त्याला विरोध आहे, कारण की बा टाकळीचे लोक इथं मुरुम उपसा करू राहिले, त्यांनी रॉयल्टी फाडलेत कायद्याने, ते पण योग्यच करू राहिले ते पण. पण आमच्या गावकऱ्यांचं सगळ्यांचं असं मत आहे भाऊ व हे जो मुरुम लागतोय तो आमच्या ग्रामस्थांसाठी लागणार आहे. भविष्यात आमच्या गावात भरपूर रोड रोडला खड्डे पडलेले आहेत, अ, पाणी जाता येत नाही शेतात, तिथं मुरुम लागणार आहे. मग आमच्या सगळ्या ग्रामस्थांचं एवढंच मत आहे की बुवा हा मुरुम आमच्यासाठीच अ, अ, वापरण्यात आला पाहिजे. आणि ह्या मुरुमापायी आमच्या गावात बऱ्याच वेळी भांडणं झालेले आहे, त्याच्यामुळं आमची सरकारला एवढीच विनंती आहे आणि माननीय कल अ, तहसीलदार त- तहसीलदार साहेबांना एवढीच विनंती आहे की बुवा त्यांनी एका कोपरेगावचा मुरुम न देता टाकळीच्या शिवारातील मुरुम द्यावा.
कोपरे गावचं.